अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, पुत्रदा एकादशी. आता पुत्रदा एकादशी कधी आहे? तीस तारखेला आहे की एकतीस तारखेला आहे? या एकादशीला काय खायचं, काय खायचं नाही, पारायण विधी किंवा संकल्प, मुहूर्त, मंत्र, भोग, संकल्पविधी, पुत्रप्राप्तीसाठी काय उपाय करावे हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, पुत्रदा एकादशी हे व्रत प्रामुख्याने आपण संतान प्राप्तीसाठी म्हणजे मुलांच्या प्रगत मुलांच्या प प्राप्तीसाठी करत असतो. तसेच ज्यांना मुलं आहेत त्यांना त्यांनी मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या आयुष्यातील संकटे अडथळे दूर करण्यासाठी केले जाते. वर्षातून ही दोनदा एकादशी येते. पहिली येते ते पौष महिन्यात आणि दुसरी येते ते श्रावण महिन्यात. म्हणजे पौष महिन्यात येते ते डिसेंबर किंवा जानेवारी आणि दुसरी श्रावण महिन्यात येस येत असते, म्हणजे ते जून किंवा जुलै या महिन्यात येत असते. आता ही पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे आणि याचे नियम काय आहेत किंवा सेवा कशा करावेत. आता पुत्रदा एकादशी करताना उपवास आणि संकल्प. पुत्रदा एकादशीची स उपवास करण्या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करायचे आहेत, म्हणजेच अंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आता संकल्प कसा करायचं की देवासमोर बसायचं हात जोडून आणि माझ्या मुलांच्या कल्याणासाठी किंवा मी संतान प्राप्तीसाठी हे व्रत करत आहे असा संकल्प आपल्याला काय करायचा आहे. आता पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला काय खायचे आहेत, तर सहसा पुत्रदा एकादशीचा उपवास हा निर्जला केला जातो, म्हणजे पाण्याशिवाय काहीही घेतलं जात नाही. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी फलहारी म्हणजे फळं खाऊन सुद्धा हे उपवास करू शकतात. म्हणजेच फलहारी म्हणजेच फळे आणि दूध घेऊन केला जातो. तसेच तुम्ही ज्यूस वगैरे सुद्धा घेऊ शकतात. फक्त या दिवशी भात, कांदा, लसूण, मसूर डाळ पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. म्हणजेच काय तर या उपवासाच्या दिवशी फक्त आपण उपवासाचेच पदार्थ खाऊ शकतो. अशा प्रकारे तुम्हाला काय खायचं आणि काय नाही खायचं हे पण मी थोडक्यात सांगितलेलं आहे. आता पुत्रदा एकादशीचा पूजा विधी. आता पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूला बाळगोपाळ रूपाची पूजा केली जाते. म्हणजेच पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची बाळ गो गोपाळ रूपाची पूजा केली जाते. आता पूजा मांडणी. तर बघा, पूजा मांडणी कसं करायचं, एका चौरंगावर पिवळे कापड अंथरून त्यावर मूर्ती किंवा फोटो ठेवलाही ठेवला तरीही चालतो.
त्यावर भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाची
जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करा आणि जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोची पूजा करून घ्या. आता पूजेला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत, तर पिव देवाला वाहण्यासाठी आपल्याला पिवळे फुले, तुळशीची पाने. पण तुळशीची पाने हे एकादशीला तोडू नयेत हा नियम आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर आदल्या दिवशीच आपल्याला तुळशीची पाने आहेत ते आपल्याला तोडून ठेवायची आहेत. तसेच आपण जो पूजा करणार आहेत. त्यासाठी आपल्याला नैवेद्य म्हणून एकतर उपवासाच्या पदार्थ ठेवायचे आहेत, नाहीतर फळे नैवेद्य म्हणून आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला धूप, दीप आणि गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी मुलांच्या मुलांच्या मुलांची जर समस्या असेल किंवा मुलां मूल मूल प्राप्तीसाठी जर काही आपल्याला विशेष सेवा अशा करायच्या आहेत. बघा, मुलांच्या समस्या किंवा प्रगतीसाठी आपल्याला अत्यंत फलदायी अशा सेवा मी सांगणार आहेत. बघा, पहिली एक अशी सेवा आहे जे संत गोपाळ मंत्र आहे. ज्यांना संतान म्हणजे मूलप्राप्ती हवी आहे किंवा ज्यांना मूल हवं आहे, ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी हा मंत्र आहे. बघा, देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मै तन्मय कृष्ण त्वाहमह शरणागतम, हा तो मंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे. तसेच विष्णू सहस्त्रनाम, मुलांच्या आरोग्यासाठी आणि बुद्धीसाठी विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहेत. पुत्रदा एकादशीचे नियम. एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहेत. तसेच दुसरा नियम, परनिंदा टाळा. कोणाबद्दलही वाईट बोलू नये किंवा कोणावरही रागू नये. मन शांत ठेवावे आणि स्थिर ठेवावे. तिसरा नियम, दान. एकादशीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी द्वादशीला गरजू व्यक्तीला दान करावे. एकादशीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी द्वादशीला एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, कपड्याचे दान कराव करावे किंवा स्वतः स्वतःही एखाद्या वस्तूचे दुसऱ्यांना दान करावे. तसेच मुलांसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहेत, म्हणजेच रात्री जागरण करून विष्णूंना विष्णू सहस्त्र नामस्मरण केल्यास त्याचे पुण्य अधिक मिळते. तसेच तसेच मुलांच्या समस्यासाठी विशेष असा एक उपाय सांगणार आहे. जर मुलांचा अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा त्यांच्या वागण्यात दोष असतील तर या दिवशी आपल्याला तुळशीच्या माळेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप मुलाच्या नावाने संकल्प करून हे आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे नियम सर्व काही माहिती मी सांगितलेली आहे. चला तर मग आपण पुत्रदा एकादशीची व्रतकथा किंवा कहाणी आपण जाणून घेऊया. पौष पुत्रदा एकादशीची व्रतकथा किंवा कहाणी. पूर्वी भद्रावती नावाचे एक सुंदर नगर होते. त्या नगरात नगरावर राजा सुकेतुमान राज्य करत होता. त्याची पत्नी राणी शैव्या अत्यंत प्रतिवता प्रतिव्रता आणि धार्मिक होती. राजा राणी सर्व सुखाने संपन्न होते, परंतु त्यांना संतान म्हणजे मूल नव्हते, मूल मूळ बाळ नव्हते. यामुळे दोघेही खूप फार दुःखी राहायचे.
राजा सुकेतुमान नेहमी विचार करत असे, माझ्या मृत्यूनंतर माझे श्राद्ध कोण करेल, वंश क वंश कसा चालेल. दुःखी मनाने राजाला राजा हा जंगलात गेला. तेथे त्याला महर्षी लोमेश ऋषी भेटले. राजाने आपले दुःख त्यांना सांगितले. ऋषींनी ध्यान करून सांगितले की पूर्वजन्मातील तुझ्या एका चुकीमुळे तुला पुत्रप्राप्ती होत नाही, म्हणजे तुला मूल होत नाही. मग त्यावर राजाने राजाने ऋषीला विचार तेव्हा राजाने लोमेश ऋषीला यावर काही उपाय आहे का तर मला सांगा. तेव्हा ऋषींनी सांगितले की पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशीचे व्रत तू एकदम श्रद्धेने, भाव मनाने आणि आत्मविश्वासाने कर. भगवान विष्णू नक्की तुला प्रसन्न होऊन तुला पुत्र देतील, म्हणजेच मूल बाळ देतील. अशा प्रकारे राजा सुकेतुमान यांनी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशीचे व्रत अगदी मनाने व श्रद्धेने केले आणि त्या राजा राणीला ए पुत्रदा एकादशीचं व्रत केल्यामुळे एक तेजस्वी व गुणवान पुत्र प्राप्त झाला. राजा राणीने विधिपूर्वक व श्रद्धेने पुत्रदा एकादशीचे व्रत केले आणि त्यांना भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि काही काळातच राणी श शैव्या गर्भ गर्भवती झाली आणि त्यांना तेजस्वी गुणवान पुत्र असा झाला. तेव्हापासूनच ही पुत्रदा एकादशी किंवा पुत्र देणारी एकादशी म्हणून नावारूपास आली. म्हणूनच ह्या एकादशीला पुत्रदा एकादशी किंवा पुत्र देणारी एकादशी म्हणून ओळखली जाऊ लागली. आता तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा तुम्हाला ही सांगितलेली माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.